हे गाईस, तर आपण चाललोय आता दर्शन घ्यायला गणपतीचा. आताच गाण्याला घेऊन आलोय जिम मधून. आता खाऊन पिऊन निघणार आहे. बघा गाण्या पण आलाय, तर दर्शन घेऊन निघणार आपण. हे गाईस, तर आज गणेश चतुर्थी आहे, तर आपण आमंत्रण आलं आपल्याला मित्रांच्या घरचा, तर आपण जाणार आहे गणपतीचं दर्शन घ्यायला. तर आता जिम मधून आलोय, आता थोडासा जरासं डाईट करूया. गणेश पण आला बघा. गणेश जरा गाण्याला टाइम नाही भेटला म्हणून गण्या आता इकडे डाईट करेल थोडा, आणि मग नंतर
काय खाऊन घेऊ खाऊन.
नंतर थोड्या वेळात आम्ही निघणार आहे दर्शन घ्यायला. मग तुम्हाला हे गाईस, तर बघा ट्रॉफिक बघा किती. आता निघलो आपण पडले गावात जायला. बघा ट्रॉफिक किती आहे.
कशी गाडी चालवायची सांग ना.
कशी गाडी चालवणार माणूस, एवढा वैताग आहे इकडं. रस्ता वाढलाय तरी काय ट्रॉफिक काय कमी नाही होत.
थांब आम्हाला जरा.
बघा फुल रस्ता झालाय. तर आपण ट्रॉफिक मधून निघल्यावरती डायरेक्ट त्याच्या घरी जाऊन व्हिडिओ चालू करणार आहेत. बघा तुम्ही पुढचा व्हिडिओ.
निघू पाहिजे
हे गाईस, तर आता ट्रॉफिक सुटलेली आहे, तर बघा तुम्ही. बरा झाला लवकर पोहोचू आता आम्ही, नाही तर जाम टेन्शन आलं तर एवढ्या ट्रॉफिक मध्ये कधी पोहोचायचो. अजून भरपूर दर्शन करायचं आहे. हे बघा ते साईडला तर पूर्ण पॅक आहे रस्ता. हे साईडला जरी सोडले, फक्त एकदा गणपतीचं दर्शन घेऊ द्या, मग काय टेन्शन नाही राहणार.
आहे.
हे गाईज, आता पडले गावात एंट्री केले आपण. मित्राचा घर येईल आता एक मिनिटात बघा तुम्ही. आता हे गाईज, तर आपण आलोय मित्राच्या घरी दर्शन घ्यायला. बघा तो बघा
किती मला चालला लागला तुला?
किंवा माहित आता कुठं गणपती आहे तर
वरती का जा? चल वरती चल वरती.
अजून किती वरती आहे काय माहित. मागच्या वेळेस खालतीच होता. तर बघा किती सुंदर मूर्ती आहे ना. आम्ही काय डिस्कस करतोय जरा बरेच दिवसानंतर भेटल्यावर. मूर्ती बघा किती छान आहे. हे गाईज, आता तुम्ही बघू शकता मावशी ढोलकी वाजवणार आहे. बघा
मावशी आता करते सुरुवात.
मावशी आता करेल सुरुवात कीर्तनाला. कीर्तन चालू होणार आहे.
बघ मावशी.
हे बघा ही मावशी पण आता वाजवेल. हे आपला मित्र.
गणपती बाप्पा दाखव.
लाईट आतमध्ये जाऊ.
जेवायला दर्शन झालं आपलं घेऊन.
हाच लोक आहेत ना.
गाईस, तर जेवायला बसलो आपण. बघा जेवण किती भारी, जेवण किती भारी आहे.
बाजूला.
एवढे भारी भारी डिश आहेत त्याच्यात का पूर्ण प्लेट भरलाय बघा. तर हे गाईज, आपलं जेवण बिवण झालेलं आहे. तर आता चाललो आपण. बघा, झालं दर्शन घेऊन पण आता निघलो आपण. तर आपण चाललो आता घरी. नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या व्हिडिओला.